नमस्कार मंडळी, मी चंद्र आडागळे, तुम्ही बघताय Jan jagruti news. बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा घाट परिसरात एका चारचाकी वाहनाला अचानक आग लागल्याची घटना घडली. ही गाडी चालू अवस्थेत असताना ओव्हरहिटिंगमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीमुळे वाहन पूर्णपणे जळून खाक झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती मिळत नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. Jan jagruti news, बीड.